महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता मराठवाड्यामध्ये काँग्रेस तीन जागा लढलं आणि तिन्ही जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला आणि म्हणून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. अनेक विधानसभेचे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत. तुळजापूर, आता थोरात साहेब, थोरात साहेब तुम्ही काँग्रेसची जादू एवढी निर्माण केली आहे की आता औसा आता औसा औसा आता आवाज पोचला पोचला आवाज पोचला. नानाभाऊ थोरात साहेब, तुम्ही एवढी जादू केली आहे. वडेट्टीवारजी, महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेस क्रमांक एकचा पक्ष म्हणून नावारूपाला आला. आता कार्यकर्त्याच्या आवाजावर आता विधानसभा आपल्याला ओळखू येते. हे सारे लातूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे जागा वाटप होईल, उदगीर विधानसभा.